आपण बघताय Abp majha. Nagpur मध्ये आज ओबीसी मोर्चाच्या पूर्वी गाणी सादर केल्यावर Sachin mali आणि Sheetal sathe यांनी एबीपी माझाशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे. या देशाला नक्षलवादाची नव्हे तर संविधानाची गरज आहे, असं त्यांनी म्हटलं. नक्षलवाद देशासाठी घातक, बहुजन समाज सोडून इतर समाजाच्या तरुणांनी नक्षलवादापासून सावध राहायला हवं, असं आवाहन Sachin mali आणि Sheetal sathe यांनी केलं.
आम्ही कुठल्याही कडव्या डाव्या विचारांचे समर्थक नाही आहोत. किंबहुना आम्ही आमच्या शाहिरी जलशातून हे सांगत आलेलो आहोत की या देशाला संविधानाची गरज आहे आणि नक्षलवाद जो आहे, ज्याचा आरोप आमच्यावर झाला होता, तर नक्षलवाद ह्या देशासाठी घातक आहे आणि सगळ्या तरुणांनी, बहुजन समाजांनी नक्षलवादापासून सावध राहिलं पाहिजे, कारण हे तरुण फसतात आणि त्यांची करिअर उद्ध्वस्त होतात. आता आमच्यासारखे खूप कमी लोक आहेत की जे ह्या सगळ्याला फेस करून परत उभा राहण्याचा प्रयत्न करतायत, धडपडतायत, पण आजही आम्हाला त्याचा त्रास सहन करावा लागतो. आमच्याबद्दल सातत्यानं ट्रोलिंग करताना सुद्धा हाच मुद्दा वापरला जातो.
आमच्या भूमिका स्पष्ट आहेत. आम्ही देशाला जोडण्याचं काम करणारे लोक आहोत. तोडण्याच्या ज्या ज्या फिलॉसॉफीज आहेत त्या सगळ्या फिलॉसॉफीजच्या आम्ही विरोधात आहोत. या देशाला संविधानिक मार्गानंच जोडलं पाहिजे आणि संविधानाचा मार्ग हाच एक चांगला आणि योग्य मार्ग आहे, हेच आम्ही आमच्या शाहिरीतून सांगतोय.